बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याविषयी केलेल्या एका वादग्रस्त विधानाचे राज्यभरात तीव्र पडसाद उमटत आहेत. अनेक राजकीय नेत्यांनी या प्रकरणी पडळकरांच्या विधानाचा निषेध केला आहे. स्वतः शरद पवारांनी याविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करून आपली नाराजी कळवली आहे. त्यानंतर फडणवीसांनी पडळकरांना फैलावर घेत बोलताना भान राखण्याचा सल्ला दिला. गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या विधानाचे आम्ही केव्हाच समर्थन करणार नाहीत, असंही ते म्हणालेत. गोपीचंद पडळकर यांनी सांगलीतील एके ठिकाणी बोलताना जयंत पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांविषयी वादग्रस्त विधान केलं होतं. यासंबंधीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. पत्रकारांनी शुक्रवारी याविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न केला. त्यावर ते म्हणाले, गोपीचंद पडळकर यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे ते योग्य आहे असं माझं मत नाही. कुणाच्याही वडिलांविषयी किंवा परिवाराविषयी असं बोलणं योग्य नाही. या संदर्भात माझी पडळकरांशी चर्चा झाली, त्यांनाही मी सांगितलं. मला शरद पवार यांचाही फोन आला होता, त्यांच्याशीही मी संवाद साधला. अशा प्रकारच्या विधानांचे आम्ही कधीच समर्थन करणार नाही. गोपीचंद पडळकर एक तरुण नेते आहेत, आक्रमक नेते आहेत. अनेकदा आक्रमकपणा दाखवत असताना आपल्या बोलण्याचा नेमका काय अर्थ निघेल हे ते लक्षात घेत नाहीत. त्यामुळे मी त्यांना सांगितलं आहे की हे लक्षात घेऊनच आपला आक्रमकपणा राखला पाहिजे. तुम्हाला भविष्यात चांगला नेता म्हणून मोठी संधी आहे, त्यामुळे आपण बोलत असताना त्याचं काय अर्थ निघतील हे लक्षात घेऊन आपण बोललं पाहिजे, असा सल्ला मी त्यांना दिला आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. पत्रकारांनी यावेळी मुख्यमंत्र्यांना सरकार तयार करत असलेल्या गोल्डन डेटाविषयी प्रश्न केला. त्यावर ते म्हणाले, गोल्डन डेटावर अजूनही काम सुरू आहे, ते काम पूर्ण झाल्याशिवाय मी त्यावर बोलणार नाही.
लोकशाही वाचवणं माझं काम नाही या राहुल गांधी यांच्या वक्तव्यांचं समर्थन संजय राऊत करणार का, असा सवाल भाजप प्रवक्ते नवनाथ बन यांनी केलाय. तर संजय राऊत हे राहुल गांधी प्रवक्तेगिरी करतायत. राऊत मातोश्रीचे मीठ खात सिल्वर ओकची चापलुसी करतायत. गेल्या काही दिवसांपासून राऊतांकडून उद्धव ठाकरेंना अडचणीत आणण्याचं काम सुरू आहे. नवनाथ बन म्हणाले की आनंद दिघे यांच्याबाबत संजय राऊत यांनी वक्तव्य करू नये. आनंद दिघे यांनी शिवसेना वाढवली, पण राऊतांनी शिवसेना हिरवी सेना करून संपवली. पाकिस्तानचे झेंडे फडकवणाऱ्यांनी आम्हाला राष्ट्रवाद शिकवू नये. राऊत हे हिंदू द्रोही लोकांचा आणि अफजल खानासह औरंगजेबाचा वारसा पुढे नेण्याचं काम करतायत. त्यांनी दिघे यांच्याबद्दल चकार शब्द काढू नये. ते पुढे म्हणाले की जनाब संजय राऊत यांनी आज उबाठाची सोडून राहुल गांधी यांची प्रवक्तेगिरी करण्याचं काम केलंय. राहुल गांधी यांनी काल जो फुसका बार फोडण्याचा प्रयत्न केला, राहुल गांधींनी जो बॉम्ब फोडण्याचा प्रयत्न केला तो फुसका बार होता. त्याची बाजू घेण्याचं दुर्दैवी काम संजय राऊत करतायत. महाराष्ट्राच्या जनतेनं आधीच मतांचा हायड्रोजन बॉम्ब राहुल गांधी आणि संजय राऊत यांच्यावर टाकून त्यांना पराभूत केलाय. नवनाथ बन म्हणाले की फडणवीस हे फक्त ओबीसी किंवा मराठा समाजासाठीच नव्हे तर महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांसाठी आशेचा किरण आहेत.
त्यांच्या नेतृत्वात सर्वांचा विकास होतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीतून सलग तिसऱ्यांदा निवडून आलेत. हादरे तुम्हाला बसले आहेत. महाराष्ट्रातील जनतेनं तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत तुम्हाला हादरे देण्याचं काम केलंय. या हादऱ्यामुळे तुमची झोप उडाली आहे. महाराष्ट्रातील जनतेनं मतरूपी हायड्रोजन बॉम्ब तुमच्यावर टाकला आणि राहुल गांधींसह संजय राऊत यांची झोप उडाली आहे, म्हणून ते अशी बडबड करतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीमधून सलग तिसऱ्यांदा निवडून आलेत. त्यापूर्वी सलग 3 वेळेस ते गुजरातचे मुख्यमंत्री झाले. 140 कोटी जनतेनं त्यांचं नेतृत्व मान्य केलंय. संजय राऊत यांनी वाराणसींच्या हादऱ्याच्या गोष्टी करू नयेत. महाराष्ट्राच्या जनतेनं तुम्हाला जो हादरा दिलाय त्याची आठवण ठेवा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्वच महिला लाभार्थ्यांना ई-केवायसी बंधनकारक केली आहे. यासाठी सरकारने एक खास पोर्टल तयार केलं आहे. लाभार्थी महिलांना या पोर्टलवर जाऊन आपली ई-केवायसी 2 महिन्यांच्या आत पूर्ण करायची आहे. ज्या महिला ई-केवायसीची प्रक्रिया पूर्ण करतील त्यांनाच या योजनेसह सरकारच्या सर्वच योजनांचा लाभ मिळेल, असंही शासनानं स्पष्ट केलं आहे. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एका ट्विटद्वारे ही माहिती दिली आहे. त्यांनी ई-केवायसीची माहिती देताना सांगितलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पारदर्शकतेला सर्वोच्च प्राधान्य. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्वच लाभार्थी भगिनींसाठी https://ladkibahin.maharashtra.gov.in या वेब पोर्टलवर ई-केवायसी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. योजनेच्या सर्व लाभार्थी भगिनींनी आजपासून पुढील 2 महिन्यांच्या आत सदर ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती आहे. ही प्रक्रिया अतिशय सहज, सोपी आणि सुलभ असून योजनेमध्ये पारदर्शकता कायम ठेवण्यासाठी पात्र लाभार्थ्यांना नियमित लाभ मिळण्यासाठी सर्वांनी ही प्रक्रिया पूर्ण करावी. ही प्रक्रिया आपल्याला भविष्यातील इतर शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठीही उपयुक्त ठरणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. दुसरीकडे महिला आणि बालविकास विभागाने यासंबंधीचं एक परिपत्रकही काढलं आहे. आधार कायद्यातील तरतुदींनुसार या योजनेच्या लाभासाठी आधार प्रमाणीकरण करणं आवश्यक आहे. त्यामुळे आता विभागामार्फत ई-केवायसीच्या माध्यमातून लाभार्थींची पडताळणी आणि प्रमाणीकरण केलं जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील महिलांचं आर्थिक सक्षमीकरण करणं आहे. त्यामुळे या योजनेतील पात्र लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपयांचं अर्थसहाय्य केलं जातं.
मराठा समाजाचे काही लोक सातत्यानं मराठा आरक्षण GR वर बोलत आहेत. याचाच अर्थ ते खूप मोठा राजकीय डाव शिजवत आहेत. यामागे कोण मोठा नेता हे आम्ही उघडे पाडणार आहोत. कालपर्यंत आमच्यासोबत असणारे आज सोबत नाही, शंका येणारच, असं मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मनोज जरांगे पाटील म्हणाले की मराठा समाजातील गरीब बांधव पुढे जाऊ नये म्हणून माझ्या विरोधात काहीतरी शिजवलं जात आहे. कोणता तरी नेता खुश करण्यासाठी हे सर्व काही सुरू आहे, असा आरोप जरांगे पाटील यांनी केलाय.
मान सन्मान श्रेय घेण्यासाठी हे सर्व काही सुरू आहे. GR हे त्यांचं कारण नाहीच. मनोज जरांगे पाटील म्हणाले की हैदराबाद गॅझेटियर हे केवळ निमित्त आहे, कारण GR खोटा किंवा चुकीचा असता तर ज्ञानी लोक एकदा दोनदा मीडियामध्ये बोलले असते आणि जाऊ द्या म्हणून सोडून दिलं असतं. आम्ही अभ्यासकांना आणि तज्ज्ञ यांना मार्ग खुला करून दिला. GR जर चुकीचा असला तरी सुधारित काढू, पण रोज जर तेच सुरू असेल तर आम्हाला GRशी काही देणं घेणं नाही. GR फक्त निमित्त केलं असून खूप मोठं षडयंत्र सुरू आहे, असा आरोप गोलमेज परिषदेमधील नेत्यांचं नाव न घेता केलाय. मनोज जरांगे पाटील म्हणाले की काही अनुभवी लोक बोलतायत, त्यांनी काम केलंय, त्यांचं वय देखील आहे, ते सांगतायत, पण हे चूक आहे की बरोबर आहे नंतर शोधू. त्यांच्या बोलण्याला सन्मान दिलाय, पण केव्हा तरी तुम्ही एकदा बोलले किंवा दोनदा बोलले. ज्ञानी माणूस काय करतो, एकदा दोनदा मीडियाच्या माध्यमातून बोलतो किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलतो, नाही ऐकलं तर तो थांबतो, कारण तो सज्जन, अभ्यासू आणि बुद्धिजीवी असतो. पण 20-22 दिवस सातत्यानं तेच म्हणणं म्हणजे राजकीय डाव शिजतोय, खूप मोठं काहीतरी शिजत आहे. समाजाचं काम करणारा, मोर्चे काढणारा बुद्धिजीवी माणूस रोज रोज नाही बोंबलू शकत, असं म्हणत त्यांनी गोलमेज परिषदेमधील नेत्यांना अप्रत्यक्ष टोला लगावलाय.
राज्यात ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावरून पुन्हा एकदा राजकारण तापलं आहे. सरकारच्या निर्णयामुळे मराठवाडा पेटल्याचं चित्र असून ओबीसी समाजात अस्वस्थता वाढली आहे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर टीका करताना भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्यावरही जोरदार हल्लाबोल केला आहे. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलवावी, आम्ही पुरावे देऊ की शासन निर्णयामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का बसतो आहे, असं वडेट्टीवार यांनी सांगितलं. ओबीसी उपसमितीचे सदस्य असलेले मंत्री छगन भुजबळ आणि पंकजा मुंडे यांच्यावर थेट टीका करताना त्यांनी म्हटलं आहे की बाहेर मांडली जाणारी भूमिका बैठकीत का मांडली जात नाही? सरकारचा हा निर्णय कोण रद्द करणार आणि कधी करणार, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. मुंबईत माध्यमांशी बोलताना वडेट्टीवार यांनी छगन भुजबळ यांच्यावर टीका केली. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्यांना पाडा असं आवाहन भुजबळ करत असतील तर मग सरकारच पाडलं पाहिजे. ओबीसी आरक्षणावर गदा आणणारा शासन निर्णयच सरकारने काढलेला आहे. त्या मंचावर सरकारचे प्रतिनिधी म्हणून मंत्री गेलेले होते. एकीकडे छगन भुजबळ मुख्यमंत्र्यांचं कौतुक करणार, दुसरीकडे टीका करायची, हा दुटप्पीपणा आहे. ओबीसी आरक्षणाला जर धक्का लागत नाही तर सरकारने सर्व नेत्यांना बोलवावं, चर्चा करावी, मग आम्ही पुरावे देऊ, ओबीसींचं काय नुकसान होत आहे, असं वडेट्टीवार म्हणाले. महायुती सरकारने काढलेल्या शासन निर्णयामुळे मराठवाडा पेटला आहे. ओबीसी विरुद्ध मराठा पुन्हा वाद वाढला आहे. शाळांमधून विद्यार्थ्यांना काढलं जात आहे. इतका दोन समाजात द्वेष पसरला आहे. या सरकारला महाराष्ट्राचा विकास करायचा नाही, पण जातीपातीचं राजकारण करून महाराष्ट्र खड्ड्यात घालत आहेत, असा हल्लाबोल काँग्रेस विधिमंडळ नेते वडेट्टीवार यांनी सरकारवर केला आहे.
राज्य सरकारनं नियुक्त केलेल्या ओबीसी उपसमितीच्या सदस्य आणि मंत्री पंकजा मुंडे यांनी समितीच्या पहिल्याच बैठकीत आतापर्यंत मराठा समाजाला जे कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा दाखले दिले त्याची श्वेतपत्रिका काढण्याबाबत समितीचं एकमत झाल्याची भूमिका मांडली आहे. याबाबत सरकारनं काय कारवाई केली अशी विचारणा काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. राज्याचे इतर मागासवर्गीय आणि बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी पत्र लिहिलंय. या पत्रात त्यांनी सरकारची श्वेतपत्रिकेबाबत काय भूमिका आहे हा प्रश्न उपस्थित केलाय. उपसमितीचे अध्यक्ष तथा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आहेत. ज्येष्ठ मंत्री तथा ओबीसी नेते छगन भुजबळ देखील या समितीत आहेत. समितीमध्ये श्वेतपत्रिका काढण्याच्या मागणीबाबत एकमत झालं असेल तर याबाबत सरकारनं कारवाई केली का, केली तर काय कारवाई केली अशी विचारणा वडेट्टीवार यांनी आपल्या पत्राद्वारे केली आहे. तसंच विधिमंडळ नेते वडेट्टीवार यांनी राज्यातील जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहून 2014 पासून तालुका पातळीवर वर्षनिहाय मराठा समाजाला देण्यात आलेल्या कुणबी जात प्रमाणपत्रांची माहिती उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. राज्यात आतापर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेली जात प्रमाणपत्र यांची माहिती डिजिटल स्वरूपात देण्याची मागणी वडेट्टीवार यांनी पत्रात केली आहे. राज्य सरकारनं काढलेल्या शासन निर्णयामुळे ओबीसी समाजाच्या आरक्षणावर गदा येणार आहे असं असताना आतापर्यंत किती प्रमाणपत्रांचं वाटप झालं याची माहितीही काँग्रेस विधिमंडळ नेते वडेट्टीवार यांनी पत्राद्वारे मागवली आहे.
सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री आपले नियमित कामकाज सोडून इतर कामं केली तर त्यांना मंत्रिपद सोडावं लागेल, असा इशारा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांनी शुक्रवारी आपल्या नेत्यांना दिला. पालकमंत्र्यांना आठवड्यातील 3 दिवस आपल्या मतदारसंघात काढावेच लागतील, असंही ते या प्रकरणी म्हणालेत. नागपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेसचं चिंतन शिबिर सुरू झालंय. या शिबिरात उपस्थितांना मार्गदर्शन करताना अजित पवारांनी वरील इशारा दिला. ते म्हणाले, आज आपण चिंतन शिबिराच्या निमित्ताने एकत्र आलोत. या सभागृहात जवळपास 500 पदाधिकारी आणि नेते आणि सहकारी उपस्थित आहेत. हे माझं कुटुंबच आहे. तुमच्या प्रत्येकाच्या पाठीशी लाखो लोक आहेत. त्यामुळे तुमच्या उपस्थितीमुळे मला नव्या उमेदीने आणि नव्या आशेने पुढे जाण्याची ताकद मिळते. हे चिंतन शिबिर केवळ पुढच्या निवडणुकांसाठी नाही, पुढच्या पिढीसाठी आहे. आज केवळ भाषणं करून वेळ घालवायचा नाही, आज प्रामाणिक चर्चा, धाडशी कल्पना आणि ठोस निर्णय घ्यायचे आहेत. आज सायंकाळपर्यंत आपण सर्वजण मिळून जो आराखडा ठरवू त्यालाच आपण नागपूर डिक्लेरेशन म्हणून मानणार आहोत. अजित पवार म्हणाले, कोणतीही संघटना केवळ वरच्या पातळीवर मजबूत होत नाही, ती तळागाळातून बांधली जाते. त्यामुळे मी ठामपणे सांगतो की प्रत्येक नेत्याने आणि पदाधिकाऱ्यांनी काही ठराविक प्रकारचे संवादाचे टचपॉइंट्स लोकांबरोबर ठेवले पाहिजेत. बूथस्तरीय संवाद, प्रभाग सभा, जनसंवाद शिबिरे, राष्ट्रवादी परिवार मिलन, युवक टाउन हॉल, महिला बचत गट बैठक आणि उद्योग रोजगार सुविधा शिबिरे आपण वर्षभर शिस्तीने केलं तर आपला पक्ष नेहमी लोकांच्या जवळ राहील. राष्ट्रवादीचे नेते केवळ निवडणुकीच्या वेळीच दिसतात असं कोणत्याही नागरिकाला वाटता कामा नये, असंही अजित पवार म्हणाले.
राज्य सरकारनं सरकारी योजनातील बोगस लाभार्थ्यांचा मुद्दा कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी एक गोल्डन डेटा तयार केला. या डेटामध्ये राज्यातील सर्वच नागरिकांची इत्थंभूत माहिती अवघ्या एका क्लिकवर उपलब्ध होणार आहे. त्यामुळे सरकारला भविष्यातील कोणत्याही योजनेसाठी वेगळा सर्व्हे करण्याची काहीच गरज उरणार नाही. या संबंधीच्या माहितीनुसार सरकार येत्या 2 ऑक्टोबर रोजी गोल्डन डेटा जाहीर करणार आहे. सरकारी योजनांमधील बोगस लाभार्थी शोधण्यासाठी हा डेटा तयार करण्यात आला आहे. या डेटामध्ये महाराष्ट्रातील सर्वच नागरिकांची इत्थंभूत म्हणजे आर्थिक, सामाजिक, भौगोलिक माहिती असणार आहे. जवळपास 14 ते 15 कोटी नागरिकांचा हा डेटा आहे. त्यामुळे यापुढे एखादी योजना राबवायची असेल तर त्यासाठी सर्व्हे करण्याची काहीही गरज पडणार नाही. सरकारला अवघ्या एका क्लिकवर लाभार्थींची यादी मिळू शकेल. विशेष म्हणजे याच गोल्डन डेटामधून लाडकी बहीण योजनेतील बोगस लाभार्थी शोधण्यात आले. सरकारला या डेटामधून जवळपास 26 लाख बोगस लाभार्थी आढळले. त्यामुळे भविष्यात एखादी योजना राबवायची असेल तर कोणत्या जिल्ह्यात किती आर्थिक उत्पन्न असलेले, कोणत्या वयोगटातील किती लाभार्थी आहेत, इथपासून तिथपर्यंतची सर्वच माहिती सरकारला खुर्चीवर बसल्या बसल्या उपलब्ध होणार आहे. दुसरीकडे सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील बोगस लाभार्थी शोधण्यासाठी अंगणवाडी सेविकांना घरोघरी जाऊन एक सर्व्हे करण्याचे आदेश होते. त्यात 65 वर्षावरील महिला आणि एकाच घरातील 2हून अधिक लाभ घेत असलेल्या लाभार्थींचा शोध घेण्यात आला. त्यात एकाच कुटुंबातील 2हून अधिक लाभ घेणाऱ्या महिलांचा आकडा 7,97,000 असल्याचं निष्पन्न झालं. या महिलांच्या खात्यात सरकारनं आतापर्यंत तब्बल 1,197 कोटी रुपये वर्ग केले. विशेषतः 65 वर्षाच्या पुढील 2,87,000 महिलांनाही या योजनेअंतर्गत 431 कोटी 70 लाख रुपये मिळाले. या महिलांवर सरकारनं अद्याप कोणतीही कारवाई केली नाही. या प्रकरणी संपूर्ण अहवाल आल्यानंतरच सरकार योग्य ती कारवाई करणार आहे.